बसर्गी तालुका जत येथील जिताणी वस्ती येथे जिल्हा परिषदेची पहिली ते चौथीचे वर्ग नादुरुस्त पत्र्याच्या शेडमध्ये सुरू आहेत. खाजगी जागेत नादुरुस्त व गंजलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये विद्यार्थी जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहेत. पावसाळ्यात पाणी, उन्हाळ्यात चहूबाजूंनी पत्रा असल्याने तीव्र तापमान, दुसरीकडे साप, उंदीर, घुशी यांचा वावर असल्याने विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. परिणामी पालक विद्यार्थी शाळेत पाठविण्यास राजी होत नसल्याचे चित्र आहे. जत दक्षिण भागातील कर्नाटक सीमावर्ती भागात बसर्गी गाव आहे. अवघ्या सात किलोमीटर अंतरावर कर्नाटकातील रामतीर्थ देवस्थानाच्या ता अथणी, जिल्हा बेळगाव या इनाम जमिनी असा शेरा येथील जमिनीवर आहे. गेली कित्येक वर्षे याच शेऱ्यामुळे गावातील जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार पूर्णतः बंद आहेत. याचा फटका बसर्गी येथील जिल्हा परिषदेच्या तिन्ही शाळांना बसला आहे. जागा उपलब्ध होत नसल्याने तिन्ही जागा बिनभाड्याच्या खोल्यात खाजगी ठिकाणी भरवल्या जात आहेत. महाराष्ट्र शासनाने बसर्गी गावचा जागा खरेदी विक्रीचा प्रश्न मार्गी लावून शिक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी नागरिकांची आहे. विशेषतः जिताणी वस्तीवरील ही वस्ती शाळा गेल्या पंधरा वर्षांपासून तुळशीराम बामणे यांच्या जागेत सुरू असून त्यांनी पाच गुंठे शाळेसाठी जागा दिली आहे. मात्र इमारत बांधणीचा प्रश्न रखडला आहे. दरम्यान बसर्गी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर बामणे म्हणाले, जिल्हा परिषद शाळेची इमारत नसल्याने खाजगी जागेत शाळा भरवावी लागत आहे. पहिली ते चौथी वर्ग असलेल्या शाळेची पटसंख्या वीसवर आली आहे. शिक्षणप्रेमी व लोकसहभागातून वर्गखोली बांधण्याचा संकल्प केला आहे.